देशात सध्या महागाईचा आगडोंब उसळला आहे. शेतमालाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तरुण बेरोजगार आहेत, तर महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढीस लागले आहे. त्यावर तोडगा काढण्याऐवजी सरकार भावनिक खेळ खेळत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ठाण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. देशात जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडले आहेत. एखाद्या राज्यात निवडणुका आल्यास इंधनाच्या दरात 2 रुपये कपात करून नंतर 5 रुपये वाढवले जात आहेत. 2 कोटी रोजगारांचे आश्वासन देऊनही तरुणांच्या हाताला रोजगार देण्यात केंद्र सरकार अपयशी ठरले आहे. तसेच महिलांवरील अत्याचाराचे प्रमाणही वाढीस लागले आहे. या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार तथा जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या मार्गदर्शनानुसार आज जोरदार निदर्शने केली. यावेळेस कार्यकर्त्यांकडून केंद्र आणि राज्य सरकारचा धिक्कार करण्यात आला.
धिक्कार असो, धिक्कार असो, रोजगार आमच्या बापाचा, रोजगार आमच्या हक्काचा. सरकार तुपाशी, सरकार तुपाशी. सर्वसामान्य नागरिकाला न्याय, अंगणवाडी सेविकांना न्याय. खऱ्या खऱ्या अर्थानं जर आपण मागील 3-4 महिन्याची परिस्थिती पाहिली आणि सामान्य नागरिकाचा जीवनस्तर जर आपण पाहिला तर असं लक्षात येत आहे की युवकांच्या हाताला रोजगार नाही आहे. अनेक रोजगार आमचे महाराष्ट्रातील दुसऱ्या राज्यामध्ये पळून नेण्याचं काम कोणी केलेलं आहे. त्याचबरोबर जी गृहिणी महिला आहे, ज्यावेळी भारतीय जनता पक्ष प्रथम सत्तेत आलेला नव्हता आणि काँग्रेसची सत्ता होती, त्यावेळी सिलेंडरचे भाव 400 रुपयाच्या आसपास होते. आज सिलेंडरचे भाव हे 1100-1200 रुपयाच्या आसपास गेलेले आहेत. गृहिणींनी घर कसं चालवायचं? त्याचबरोबर मागील 4 महिन्यामध्ये आमच्या महिला भगिनी अंगणवाडी सेविका, ज्यांना 6, 7, 8 हजार रुपये पगार असतो, ह्या कष्टकरी महिला विविध जिल्ह्यांमध्ये 10-10, 11-11 हजाराच्या संख्येने त्यांच्या मागण्यांसाठी बसलेल्या आहेत. मात्र या जुमलेदार सरकारला, शिंदे सरकार, फडणवीस असतील, अजित पवार असतील, यांना थोडाही वेळ त्या आमच्या भगिनींकडे जाऊन पाहायला मिळालेला नाही. ह्याचा आम्ही निषेध करत आहोत. मला असं एक युवक म्हणून असं वाटतंय की भविष्यामध्ये आपण अराजकतेच्या बाजूने वाटचाल करत आहोत का? कारण की आमच्या युवकांच्या हाताला रोजगार नाहीये, महिलांना घर चालवणं अवघड झालेलं आहे. ज्यावेळी श्रीलंकेमध्ये अराजकता पसरली, त्यावेळी तेथील पेट्रोलचा दर हा 180 रुपया ते 200 रुपयापर्यंत गेलेला होता आणि आज आपल्या देशामध्ये सुद्धा तो दर आहे तो 150 रुपयाच्या आसपास गेलेला आहे.